शीतपित्त किंवा Urticaria किंवा ज्याला बोलीभाषेत आपण पित्त उठणं किंवा अंगावर गांधी उठणं असं म्हणतो, तर हा जो विकार आहे तो खरं तर खूप त्रासदायक आहे. ज्या लोकांना याचा त्रास होतो त्यांनाच माहिती असतं की किती जास्त प्रमाणात खाज येते, अनबेरेबल खाज होते आणि खाजून खाजून अगदी वेड लागायची वेळ येते, इतक्या जास्त प्रमाणात ही खाज असते. तर हा जो व्याधी आहे हा का होतो, त्याच्या मागची कारणं काय आहेत, त्यावरती काय उपाय करता येतात आणि परमनंट बरा होण्यासाठी कोणते उपाय केले गेले पाहिजेत, हे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्मा आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. आजचा विषय हा खरं तर बघायला गेलं तर खूप साधारण व्याधी दिसतो की शीतपित्त, नाव पण इतकं असं आहे की शीत आणि पित्त या दोन वेगवेगळ्या गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. तर हा जो व्याधी आहे तो त्रास मात्र भयंकर देत असतो. तर यामध्ये प्रामुख्याने लक्षणं काय दिसतात, तर लक्षणांमध्ये मेन म्हणजे खाज उठते, खूप जास्ती प्रमाणात खाज असते, कंडू असतो, अनबेरेबल असतं की कंट्रोलच होत नाही आणि एखादी अँटी अलर्जिक गोळी खाल्ल्याशिवाय ती खाज थांबत नाही, इतक्या जास्त प्रमाणात ही खाज असते. दुसरं म्हणजे लाल कलरच्या अशा त्वचेवरती थोडासा उंचवटा आलेला अशा सूज असते, त्यालाच गांधी असं म्हणतो. जसं गांधील माशी किंवा मधमाशी चावल्यानंतर स्किनवरती जशी गांधी उठते तशा प्रकारच्या या गांधी उठतात. मग त्याच्यामध्ये कोणाला राऊंड शेपमध्ये असतात, कोणाला लाईन शेपमध्ये असतात, असे वेगवेगळे थोडेसे प्रकृती वाईज थोडेसे चेंजेस दिसतात त्याच्यामध्ये, पण साधारणतः अशा प्रकारचं असतं. आणि बऱ्याचदा खूप जास्ती खाजवलं गेल्यामुळे तिथल्या जागेवरती थोडीशी उष्णता वाढल्यामुळे पुन्हा आग पण व्हायला लागते त्याच जागेवरची. तर अशीही लक्षणं बऱ्याच लोकांमध्ये आढळून येतात. तर अशी ही जी Urticaria आहे किंवा खाज आहे किंवा शीतपित्त आहे, तर ही शरीरामध्ये ॲक्च्युली का निर्माण होते, तर नावातच आहे की याच्यामध्ये पित्तदोष प्रामुख्याने असतो म्हणून ह्याला शीतपित्त नाव आहे. आणि हा जो पहिला शीत पार्ट आहे ना, हा इंडिकेट करतो कफ आणि वात दोषांना. म्हणजेच ॲक्च्युली शीतपित्त ज्यावेळी असतं त्यावेळी पित्ताबरोबरच कफ आणि वात या दोन्ही दोषांचा सुद्धा संसर्ग असतो आणि सन्निपात असतो. ॲक्च्युली तिन्ही दोषामध्ये असतात, म्हणून हा दिसायला अगदी साधारण दिसणारा जरी व्याधी असला तरी हा तीनही दोषांमुळे घडत असल्यामुळे बरा करायलाही किचकट असतो आणि त्रासदायकही खूप जास्ती प्रमाणात असतो. बरा करायला किचकट याचा कारण काय आहे की तीनही दोष बिघडलेले असल्यामुळे तीनही दोषांची चिकित्सा करणं आणि उष्ण आणि शीत दोन्ही गोष्टी एकत्र असल्यामुळे चिकित्सा करताना उष्ण आणि शीत या दोन्ही गोष्टींचा विचार करून त्याच्यावरती ट्रीटमेंट करावी लागते आणि म्हणूनच थोडीशी वेळखाऊ प्रोसेस असते, परंतु हा पूर्ण बरा करता येऊ शकतो. हा असा कुठलाही व्याधी नाही की तो असाध्य आहे किंवा कायमचा बराच होणार नाही का, कारण बऱ्याचदा ज्यावेळी शीतपित्त असतं लोकांना ते ऑलरेडी खूप इरिटेट झालेले असतात आणि ज्यावेळेला सुरुवातीला थोडे दिवसांसाठी येतं हे त्यावेळेला एखादी ॲलेग्रा खाल्ली, अँटी अलर्जी गोळी खाल्ली तर ते बरं होऊन जातं आणि मग पुढचे बरेच दिवस ते येत नाही, पण हळूहळू त्याची फ्रिक्वेन्सी वाढायला लागते. म्हणजे जे जर का 6 महिन्यातून एकदा येत असेल तर मग ते 2-3 महिन्यातून यायला चालू होतं आणि 2-3 महिन्यातून पण ज्यावेळी आपण पुन्हा पुन्हा ते अलेग्रा घेऊन त्याला सप्रेस करतो, कारण ज्यावेळी आपण अँटी अलर्जिक गोळी खातो त्यावेळेला काय होतं, तिथे ते सप्रेस होतं, पूर्ण बरं तर होत नाही, शरीरामध्ये दोष तसेच असतात जे वाढलेले आहेत ते, लक्षणं फक्त कमी होतात. त्यामुळे मग ती फ्रिक्वेन्सी जी आहे ती 2-3 महिन्यांवरती येते. पुन्हा ज्या वेळेला आणखी सेम आपलं रुटीन तर चेंज करत नाही आपण किंवा इतर कुठली औषधी त्यासाठी घेत नाही किंवा त्याचा परमनंट इलाज आपण करत नाही आणि म्हणून मग ती 2-3 महिन्याची टेंडन्सी पुन्हा एका महिन्यात 2-3 वेळा, आठवड्याला आणि मग ऑलमोस्ट अल्टरनेट डे किंवा एकाच दिवस म्हणजे रोज राहायलाच लागणं, अशा प्रकारची ही हळूहळू हळूहळू संप्राप्ती व्हायला लागते आणि त्यामुळे हा आजार पुन्हा खूपच जास्त प्रमाणात वाढतो. आणि मग ज्या वेळेला तो अगदीच फ्रिक्वेंटली म्हणजे रोज किंवा एक दिवस आड असे कंडिशन यायला लागते, कामामध्ये लक्ष लागत नाही, कारण खाज इतकी प्रचंड असते की डोकं दुसरीकडे काही सुचतच नाही, कंटिन्युअस खाजवत राहतो जे व्यक्ती आहे ज्यांना त्रास होत असतो आणि त्यामुळे इतरही कामांमध्ये लक्ष लागत नाही, प्रोडक्टिव्हिटी कमी होते, फोकस कमी होतो. सो मानसिकरित्या सुद्धा वैतागून गेलेले असतात, त्यामुळे एक प्रकारे कंटाळून जातात आणि म्हणूनच त्याच्यावरचा परमनंट उपाय शोधण्यासाठी बरेचसे डॉक्टर करून होतात. तर आयुर्वेदामध्ये ह्याच्यावरती खूप छान उपाय आहे. पुन्हा एकदा पेशंटचा डिसिप्लिन सुद्धा खूप महत्त्वाचा आहे की ज्या लोकांना हे शीतपित्त झालेलं आहे त्यांनी श्रद्धापूर्वक व्यवस्थित औषधं, कारण जसं सांगितलं की यामध्ये तीनही दोष असतात आणि संप्राप्ती खूप जास्त प्रमाणात असते शरीरामध्ये, त्यामुळे बरं करायला वेळ लागतं. त्यामुळे एक 2-3 महिने तरी व्यवस्थित औषधं घेणं, त्याचबरोबर पंचकर्मातील उपयोग ज्या काही उपाय आहेत ज्याला मोस्टली वमन आणि विरेचन ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागतात. वमन ह्यासाठी कारण ह्यामध्ये कफाचा विबंध असतो आणि हा जो कफ आहे ज्याने हे पित्त आणि हे आवृत्त केलेलं आहे तो कफ बाहेर काढण्यासाठी लघु वमन का असेना करावं लागतं आणि त्यानंतर जे मेन पित्त आहे यातलं ह्या व्याधीमधलं ते पित्त व्यवस्थित बाहेर काढण्यासाठी जे विरेचन नावाचं पंचकर्म आहे तेही करून घेणं आवश्यक आहे. तर आपण ते सगळं डिटेलमध्ये बघू की आपली जी प्रोसेस आहे, तात्पुरते उपाय काय करता येतात लोकली. ज्यावेळी तुम्हाला ती रॅश येते त्यावेळेला प्रत्येक वेळेला अँटी अलर्जिक गोळी खाण्यापेक्षा तात्पुरता काही उपाय करता येतो का, आणि मग हे व्याधी परमनंट बरे करण्यासाठी कुठल्या सिक्वेन्सनी काय विचार आपल्याला करावा लागतो. पहिल्यांदा आपण बघू की हे जे मी सांगितले की वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष असतात, पण मग हे कधीतरीच का बाहेर येतात, तर त्याला एखादा ट्रिगर फॅक्टर कारणीभूत असतो. जसं की आयुर्वेदामध्ये जिथे शीतपित्त वर्णन केलेलं आहे त्यावेळेला तिथे आचार्यांनी सांगितलेलं आहे की शीत मारुत संस्पर्शात प्रवृद्धो कफ मारुताः पित्तेन सह संभूय बहिर्अंत विसर्पतः. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये की हे जे वात आणि कफ बिघडलेले असतात त्यांना ज्यावेळी शीतस्पर्श होतो, जो ट्रिगर फॅक्टर या श्लोकामध्ये सांगितलेला आहे तो सांगितलेला आहे शीतस्पर्श, मग तो हवेचा असू दे किंवा थंड पाण्याचा असू दे, त्यावेळेला हे जे वाढलेले कफ पित्त असतात ते पित्ताबरोबर संयुक्त होतात आणि मग ते बाहेर आत दोन्हीकडे विसर्पित होतात, म्हणजेच पसरतात. तर बाहेर आणि आत असं का म्हटलेलं आहे, तर एक्झॅक्टली जसं तुम्हाला बाहेर शीतपित्त उठलेलं दिसतं गांधी, त्याचप्रमाणे ते शरीराच्या आतल्या भागात सुद्धा उठतं. मोस्टली लंग्स म्हणजे फुफ्फुसं जे आहेत या भागामध्ये श्वसन नलिकेमध्ये हे उठतं आणि मग त्यामुळे बऱ्याचदा काही लोकांना ज्यावेळी शीतपित्ताचा अटॅक येतो, ज्यावेळेला ते रॅश उठते त्याच वेळेला त्यांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो, कारण आतल्या साईडनी सुद्धा ते शीतपित्त उठलेलं असतं आणि म्हणून तो ट्रॅक थोडासा ब्लॉक होतो आणि म्हणून त्यांना श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. तर अशा प्रकारची ही संप्राप्ती असते. मग हे जे ट्रिगर फॅक्टर आहेत तर हे एक जो सांगितलेला आहे तो शीत संस्पर्शात, म्हणजे तुम्हाला थंड पाण्याचा स्पर्श झाला, म्हणजे अगदी थंड पाण्याने आंघोळ नाही, तुम्ही फक्त थंड पाण्यात हात बुडवले किंवा पायावर पाणी घेतलं तरी सुद्धा तुम्हाला लगेच रिॲक्शन आल्यासारखी ती रॅश येऊ शकते. थंड पाणी पिण्यात आलं, हवामानामध्ये बदल झाला तरी सुद्धा होतं. दुसरा एक ट्रिगर फॅक्टर कॉमनली आढळून येतो तो म्हणजे आहारामधला. बऱ्याच लोकांना शेंगदाणे खाल्ले, मग काही लोकांना कच्चे शेंगदाणे खाल्ले किंवा एखादी स्पेसिफिक डाळ खाल्ली, जशी तुरीची डाळ आहे किंवा चणा डाळ आहे किंवा मसूर डाळ सुद्धा आहे, अशी एखादी डाळीचा पदार्थ खाण्यामध्ये आला किंवा मग नॉनव्हेज पदार्थ काही आले, अंडी खाण्यात आले, मासे खाण्यात आले किंवा एखादा स्पायसी पदार्थ खाण्यामध्ये आला, पाणीपुरी खाण्यात आली, तर अशा प्रकारे एखादा अन्न पदार्थ आहे जो त्यांच्यासाठी ट्रिगर फॅक्टर ठरू शकतो. हे सोडून दुसरं काही ट्रिगर फॅक्टर असतात तर केमिकल्स. काही लोकांना एखाद्या विशिष्ट मेडिसिन्समुळे होऊ शकते ही ॲलर्जी किंवा कॉस्मेटिक्स प्रॉडक्ट्समधले किंवा शॅम्पू आहेत, इतर जे प्रॉडक्ट्स आहेत, तर ह्या कॉस्मेटिक्समधल्या एखाद्या इन्ग्रेडियंटमुळे सुद्धा त्यांना ही रॅश येऊ शकते. काही लोकांना कपड्यांमुळे, जर का सिंथेटिक किंवा नायलॉन किंवा नवीन कपडे घातल्यानंतर सुद्धा ही रॅश येते, तर अशा प्रकारचे हे चेंजेस असतात. काही लोक जे खूप जास्त जिमिंग करत आहेत किंवा स्पोर्ट्स पर्सन आहेत किंवा डान्सिंग वगैरे असेल ज्याच्यामध्ये शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, तर अशी ऊर्जा निर्माण झाल्यामुळे सुद्धा शरीरातील तापमानामध्ये बदल होतो आणि त्यामुळे सुद्धा या लोकांना रॅश आलेली दिसून येते. त्याचबरोबर जर का तुम्ही अगदी दिवसभर घट्ट कपडे घातलेले असतील, टाईट क्लोथ्स घातलेले असतील आणि ज्यावेळेला तुम्ही इव्हनिंगमध्ये ते कपडे चेंज करून लूज क्लोथ्स घातले तर तो जो टाईट पार्ट झालेला असतो, ज्या भागावरती ते कपडे घट्ट बसलेले असतात तो पार्ट लूज झाल्यानंतर त्या पार्टवरती सुद्धा स्पेसिफिकली त्या जिथे घट्ट कपडे बसलेले आहेत त्या पार्टवरती, इलॅस्टिक असेल त्या पार्टवरती सुद्धा रॅश आलेली दिसून येते. सो हा सुद्धा ट्रिगर फॅक्टर असू शकतो. तर हे जे ट्रिगर फॅक्टर्स आहेत त्याचं कारण हेच आहे की ज्यावेळी हे ट्रिगर फॅक्टर्स ॲक्टिव्हेट होतात ते जे दोष आहेत कफ आणि वात हे पित्ताबरोबर संसर्ग करतात आणि त्यामुळे त्यावेळेला ते बाहेर येतात, स्किनवरती येतात आणि त्यामुळे ते आपल्याला दिसतात आणि ते आपण त्याला म्हणतो की रॅश आली, तिथे ती खाज येते किंवा Urticaria उठला, हे जे आहे ते आपण म्हणत असतो. तर मग ह्याच्यावरती उपाय काय करता येऊ शकतो? तर मी सांगितलं तसं दोन प्रकारे आपल्याला उपाय करता येतात. एक तर ज्यावेळेला रॅश आलेली आहे, अर्जन्सी आहे, खूप जास्ती खाज येते, कंट्रोलच होत नाही, त्यावेळी तिथं आपण लोकलाइज्ड उपाय करू शकतो. तर यामध्ये आयुर्वेदामध्ये बरेचसे उपाय सांगितले, त्यातले काही ठराविक उपाय मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाचा एक जो उपाय सांगितलेला आहे तो म्हणजे कटू तेलेनं अभ्यंग आणि स्वेदन. तर कटू तेल म्हणजेच मोहरीचं तेल सांगितलेलं आहे. स्पेसिफिकली मोहरीचं तेल थोडंसं उष्ण असतं आणि आपण इथे बघतोय की ज्यावेळेला कफ आणि वात एकत्र येतात त्यावेळेला हा गोष्ट वाढते आहे आणि कफ आणि वात हे दोन्ही थंड गुणाचे असतात, म्हणून उष्ण असं हे जे कटू तेल आहे त्याचा अभ्यंग करायचा आहे त्या भागावरती आणि गरम पाण्याने तिथे शेक घ्यायचा आहे. मग तुम्ही भले पूर्ण शरीराला कटू तेलाचा अभ्यंग करून गरम पाण्याने शॉवर घेतलात तरी सुद्धा एकतर तिथली खाज कमी आलेली दिसून येते, त्याचबरोबर ती रॅश कमी झालेली दिसून येते. त्यानंतर दुसरा एक खूप साधासा उपाय आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा. हा खरं तर अनुभूत योग आहे, ग्रंथामध्ये कुठे याचा संदर्भ नाही सापडलेला, पण अनुभूत आहे, बऱ्याच लोकांनी अनुभव घेतलेला असा हा योग आहे. तर खाण्याचा जो सोडा आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून तो जर का ह्या रॅशवरती लावला तरी सुद्धा ती रॅश कमी झालेली दिसून येते. म्हणजे डेफिनेटली हे तात्पुरते उपाय आहेत. तुम्हाला अँटी ॲलर्जिक औषधं खाण्यापासून, कारण ही जी अँटी ॲलर्जिक औषधं आहेत ही तुम्ही लॉंग टर्म पर्यंत सारखी सारखी खाल्ल्यानंतर त्याचाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरावरती दिसणार आहे, तर ती गोष्ट होऊ नये म्हणून करायचे हे उपाय आहेत. त्याचबरोबर जे आमसूल असतं ते जरी घरात असेल तर ते सुद्धा पाण्यात भिजून ते जे आमसुलाचं पाणी आहे ते बाहेरून लावलं आणि त्याचबरोबर तुम्ही पोटातूनही आमसुलाचं सार किंवा कोकम सरबत घेतलं तरी सुद्धा पित्त शरीरातील कमी होतं, उष्णता कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे सुद्धा ही Urticariaची रॅश जी आहे ती कमी झालेली दिसून येते. त्या पुढचा जो उपाय सांगितलेला आहे, असा जो साधारण उपाय करायचा आहे तो म्हणजे हळदीचा काढा. तर पाव चमचा हळद आणि 1 कप पाणी एकत्र करून ते उकळून तो हळदीचा काढा आहे हा रेग्युलरली घेतला, रोजच्या रोज घेतला तर बऱ्यापैकी हा Urticariaचा त्रास कमी झालेला दिसून येतो. कारण हळद जी आहे ती कंडुग्न सांगितलेली आहे, कुष्ठग्न सांगितलेली आहे, कृमिघ्न सांगितलेली आहे आणि विषघ्न सुद्धा सांगितलेली आहे. सो मल्टीपर्पज अशी ही आहे. आणि मेन जो आपला प्रॉब्लेम आहे तो आहे कंडू, म्हणजेच खाज येत असते खूप जास्त, त्यामुळे ही खाज कमी होण्यासाठी ह्या हळदीने खूप छान उपयोग होतो. त्याचबरोबर कृमिघ्न सुद्धा सांगितलेली आहे. बऱ्याचदा आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यावेळी स्किनशी संबंधित कुठलाही आजार असेल आणि तो खूप लॉंग टर्म पर्यंत असेल आणि कुठल्याही औषधाने जर का तो बरा होत नसेल तर त्यावेळेला तिथे कृमींचा विचार, कृमी म्हणजे जंत आहेत, आयुर्वेदामध्ये थोडीशी व्यापक अजून त्याची संकल्पना केलेली आहे कृमींची, 20 प्रकार वेगवेगळे कृमींचे केलेले आहेत. त्यामुळे फक्त एक जंत हे ढोबळमानाने मी सांगितलेलं आहे, त्यातही अजून बरेच पैलू आहेत त्या कृमींचे. तर कृमिघ्न सांगितलेले आहे, त्यामुळे कृमींचा विचार तिथे केला गेला पाहिजे आणि तसा विचार करून इथे हळदीचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. तर हे सगळे जे झाले ते एक्सटर्नली करायचे तात्पुरते असे हे उपाय झालेले आहेत. आता मेन की जर आपल्याला पूर्णपणे कायमची ही Urticaria बरी करायची असेल तर आपल्याला काय विचार केला पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीनही दोष आहेत, त्यामुळे तीनही दोषांचा शमन होईल. तर वात आणि कफ हे थोडेसे गौण दोष आहेत त्याच्यामध्ये आणि पित्त हा प्रधान दोष आहे, त्यामुळे वात आणि कफाचं शमन केलं तरी आपल्याला चालणार आहे. शमन याचा अर्थ असतो की औषध घेऊन आपण शरीरामध्येच ते दोष कमी करत असतो आणि शोधन याचा अर्थ शरीरातून ते वाढलेले खराब झालेले दोष बाहेर टाकत असतो. तर पित्ताच्या बाबतीत इथे आपल्याला शोधन करणं गरजेचं आहे, कारण हे पित्त खूप जास्ती प्रमाणात आहे आणि म्हणून शोधन म्हणजेच ते शरीरातून बाहेर टाकणं गरजेचं आहे आणि म्हणूनच त्यासाठी विरेचन करावं लागतं.
तर ही जी शमन आणि शोधन औषध आहेत ही पुन्हा आपण तीन पैलूंवरती बघतो. एक तर पहिलं म्हणजे ही जी आहे शीतपित्त, ह्याच्यामध्ये मानसिक रोल सुद्धा खूप जास्ती प्रमाणात आहे. ह्यातला एक जो ट्रिगर फॅक्टर मगाशी मी सांगताना राहून गेला तो म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस खूप जास्त प्रमाणात असणं किंवा झोप कमी होणं, जेवणाच्या वेळा चुकीच्या असणं, हे जे लाईफस्टाईलमधले कारण आहेत हे सुद्धा शीतपित्त ट्रिगर करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात कारणीभूत ठरतात. त्यामुळे जर का तुम्हाला शीतपित्ताची रिकव्हरी करायची असेल तर तुमच्या लाईफस्टाईलवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. लाईफस्टाईल प्रॉपर करणं, जेवणाच्या वेळा ठराविक करणं, जेवणामध्ये तुम्ही काय खाताय पदार्थ ते सुद्धा थोडेसं बघणं, पित्त न वाढवणारे किंवा दोषांचा प्रकोप न करणारे असे पथ्यकर आहार घेणं. म्हणजेच आपलं जे नॉर्मल महाराष्ट्रीयन जेवण आहे ते खरं तर खूप पथ्यकर असतं. विशेष करून कुठल्याही प्रकारचे दोष ते वाढवत नाही, कारण त्यामध्ये सगळे पदार्थ जे आहेत ते प्रमाणात असतात आणि त्यामध्ये बॅलन्स्ड फूड आहे. त्यामुळे इतर कुठलेही ट्रायल्स न करता, कुठलेही डाएट फॅड्स न करता नॉर्मल जेवण जर का तुम्ही जोपर्यंत हा शीतपित्ताचा विकार कमी होत नाही तोपर्यंत ठेवलं तर ते तुमच्यासाठी हितकर राहणार आहे. झोपेच्या वेळा आवर्जून पाळणं गरजेचं आहे. स्ट्रेस जितका कमी करता येईल किंवा मग स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी मेडिटेशन करणं, प्राणायाम करणं, ह्या गोष्टी करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण ह्या गोष्टी ज्यावेळेला आपण करणार आहोत त्यावेळेला ऑटोमॅटिकली आपल्या दोषांचं बॅलन्सिंग व्हायला लागणार आहे आणि ते दोष कमी व्हायला लागणार आहेत. सो ह्या लाईफस्टाईलमधल्या चेंजेस झाल्या. आणि आपण जे काही औषधोपचार करणार आहोत तर त्याच्यामध्ये जे फॅक्टर्स असणार आहेत तर त्याच्यामध्ये पहिलं येतं ब्लड डिटॉक्सिफिकेशन किंवा ब्लड प्युरिफिकेशन. तर ब्लडशी का संबंध येतो? सगळ्यात पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे की ह्यामध्ये पित्त खूप जास्त प्रमाणात असतं आणि पित्त आणि रक्त ह्यांचा आश्रय आश्रयी भाव सांगितलेला आहे. म्हणजे जिथे जिथे रक्त असणार आहे तिथे तिथे पित्त असणार आहे, जिथे पित्त आहे तिथे रक्ताचा संबंध येणार आहे, कारण ते दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. त्यामुळे ब्लड प्युरिफिकेशन त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हे जे रक्त पूर्ण शरीरभर फिरत असतं, बरोबर आहे, आणि ज्यावेळेला ही रॅश येते शीतपित्ताची तर तुम्ही ऑब्झर्व केले का की ती कुठल्या तरी एका ठराविक ठिकाणी येत नाही, तर ती शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये येत असते. तर शरीरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये फिरणारा जो काही धातू आहे आपला तो आहे रक्त, आणि म्हणूनच ज्यावेळेला आपण रक्तावरती काम करणार आहोत त्या वेळेला आपोआपच ते पित्तावरती सुद्धा काम होणार आहे. त्यामुळे रक्त शुद्ध करणारी आणि महत्त्वाचं म्हणजे तिक्त म्हणजेच कडू रसाची औषधं विशेष करून ह्या शीतपित्ताच्या ट्रीटमेंटमध्ये वापरण्यासाठी सांगितलेली आहेत. आणि ही तिक्त रसाची म्हणजेच कडू रसाची जी औषधी असतात ती रक्तशुद्धीकर सुद्धा असतात. म्हणून तशाच प्रकारचे औषधी उपचार करून आपल्याला हे रक्त शुद्ध करून घ्यायचं असतं. त्यामध्ये मी जो सांगितला हळदीचा काढा किंवा त्याचबरोबर कडुनिंब आहे, कडुनिंबाचा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे वापर करता येतो. तर अशा प्रकारे ही शमन औषधं आपल्याला घेता येतात. त्याबरोबर दुसरं जे आहे ते म्हणजे शोधन. त्यामध्ये जे महत्त्वाचं आहे ते आहे विरेचन, पण त्याचबरोबर थोडासा जो कफ वाढलेला असतो त्याच्यासाठी म्हणून एखादं लघुवमन, लघुवमन म्हणजेच आपण जे पूर्ण पंचकर्मामध्ये वमन करतो प्रॉपर, ज्याच्यामध्ये तूप प्यायचं असतं 5 दिवस, त्यानंतर स्नेहन स्वेदन, अभ्यंग आणि स्वेदन असतं, तर ती मोठी प्रोसिजर न करता एक छोटंसं वमन करता येतं, ज्यामध्ये औषधीचा जो काढा असतो उलटी करण्यासाठी, त्यात पण पुन्हा शीतपित्ताच्या बाबतीत तिक्त रसात्मकच जी औषधे आहेत, जसं की कडुनिंब आहे, त्याच्यानंतर गुळवेल आहे, यांचा जो काढा आहे, वासा आहे, तर तो काढा घ्यायला सांगितलेला आहे आणि उलटी करायला सांगितलेली आहे. तर ती करून मग त्याच्यानंतर विरेचन, प्रॉपर विरेचन म्हणजे 5 दिवस तूप घ्यायचं आहे, 2 दिवस अभ्यंग मसाज करून मग 7व्या दिवशी तुम्हाला जुलाबाचं औषध घ्यायचं आहे आणि प्रॉपर विरेचन, त्याच्यामध्ये पित्त कफ जे शरीरातले दोष आहेत ते पूर्ण बाहेर पडतील अशा प्रकारे प्रॉपर विरेचन घेऊन पुढचे 5 दिवस विरेचनानंतरचा संसर्जन क्रम म्हणजेच पथ्याचं पालन करायचं आहे. तर हे सगळं जेव्हा व्यवस्थित कराल त्यावेळेला शरीरातील हे जे काही खराब पित्त आहे, खराब वाढलेला कफ आहे, हा शरीरातून बाहेर गेल्यामुळे दोषांचं शमन होणार आहे, दोष कमी होणार आहेत आणि तुमचं जे शीतपित्त आहे ते पूर्णपणे जायला मदत होणार आहे. पण त्याही पुढे जाऊन ज्यावेळेला आपण हे शमन शोधन करतो त्यानंतर थोडेसे दोष तरीही शिल्लक राहणार आहेत शरीरामध्ये, कारण पूर्णच्या पूर्ण तर निघू शकत नाहीत. सो हे जे काही शेष दोष राहिलेले आहेत ते कमी करण्यासाठी पुन्हा थोडीशी ट्रीटमेंट, औषधी आणि महत्वाचं म्हणजे रसायन चिकित्सा, जे की तुमची इम्युनिटी वाढवणार आहे. कारण तुम्ही बघाल की आपण इम्युनिटीशी सुद्धा हे कनेक्ट करू शकतो, कारण काहीतरी ट्रिगर फॅक्टर आल्यानंतरच तुम्हाला ह्याचा त्रास होतोय, म्हणून तिथे तुमच्या इम्युनिटीचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच रसायन चिकित्सा आहे ही, हे शोधन झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला रसायन चिकित्सा घेणं सुद्धा आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही कम्प्लिटली शीतपित्तावरती पूर्णपणे बरे होऊ शकता. त्यासाठी जसं सांगितलं की जे तात्पुरते उपाय आहेत तेही करू शकता आणि त्याचबरोबर हे लॉंग टर्म परमनंटली इफेक्टिव्ह असणारे असेही उपाय करता येतात. आणि तुम्ही थोडं ऑब्झर्व करून स्वतःचे ट्रिगर फॅक्टर समजून घेतले की कुठल्या कारणामुळे मला हे दोष होत आहेत आणि ते बाजूला केले तरी सुद्धा तुमचा बराचसा हा त्रास कमी होऊ शकतो. व्हिडिओतली माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखी अशा कुठल्या विषयांबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडेल. आणि जे मी सांगितलं की लाईफस्टाईल, जर का तुम्हाला आयुर्वेदिक लाईफस्टाईल शिकायची असेल तर मी त्यासाठी फ्री मास्टर क्लास घेत असते. जर तुम्हाला तो मास्टर क्लास अटेंड करायचा असेल तर जस्ट कमेंटमध्ये Ayurveda lifestyle master class type करा, तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. धन्यवाद.